आज बातमी आहे ईव्हीएम संदर्भात Aditya Thackeray यांच्या वक्तव्याची. वायव्य Mumbai तील ईव्हीएमची गडबड आणि या संदर्भात ही गडबड लोकांसमोर आलेली आहे असं Aditya Thackeray यांनी वक्तव्य केलंय. वायव्य Mumbai मध्ये रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत झाली होती. यावेळेस निकालाच्या वेळेस अनेक नाट्यमय घडामोडी झाल्या होत्या. सुरुवातीला अमोल कीर्तीकर हे आघाडीवरती होते, त्यानंतर रवींद्र वायकर आणि अठ्ठेचाळीस मतांनी अवघ्या रवींद्र वायकर यांचा विजय झालाय आणि यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले.
काल कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी ईव्हीएम बद्दल ट्विट केलं होतं. त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल, जे सिव्हिल सोसायटी ते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नाकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्हीएम उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय.